लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर अनेकांनी लोकसभा लढण्याची इच्छा जाहीर केली. यातच सध्या एक चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ. भाजपाकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, परंतु त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाहीये. यातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बिघाडी झालं असल्याचं पाहायला मिळत आहे. याचं प्रमुख कारण असं की भिवंडी लोकसभेसाठी सुरेश म्हात्रे हे दावा करत असतानाच काँग्रेस ही उमेदवारी लढू पाहते. काँग्रेसमधून दयानंद चोरघे आणि सुरेश टावरे हे दोन नावं प्रामुख्याने पुढे येताना पाहायला मिळत आहेत. यातच निलेश सांबरे हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागतायत. हीच गोष्ट लक्षात घेत दयानंद चोरघे यांनी निलेश सांबरे, सुरेश म्हात्रे यांना चांगलंच सुनावलंय. निलेश सांबरे यांच्यावर टीका करताना 2 वर्ष झाले मला त्यांचा चेहरा सुद्धा आठवत नाही असे म्हणाले, तर सुरेश म्हात्रे यांचं एप्रिलला तिकीट जाहीर होणार यावर पत्रकारांनी प्रश्न केला असता त्यांनी ते स्वप्न पाहिलं असेल अशी टीका दयानंद चोरघे यांनी सुरेश म्हात्रे यांच्यावर केली आहे. काय म्हणाले आहेत दयानंद चोरघे, पाहूयात.
सर, भिवंडी लोकसभेवर तुम्ही दावा करताय, आतापर्यंत तुम्हाला म्हणजे असं का वाटतंय की तुम्हाला निवडून द्यावं किंवा आतापर्यंत नेतृत्व काय भिवंडी लोकसभेचं?
बघा, तुम्ही पत्रकार, तुम्हाला ही माहिती आहे. 3 वर्षापूर्वी माझी या ठाणे जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्षपदी माझी निवड झाली आणि निवड होत असताना बघा, काँग्रेस पक्ष हा सर्व तळागाळात आहे, सर्व गावोगाव काँग्रेस पक्ष आहे, पण थोडंसं काँग्रेस पक्षाकडे लक्ष जास्त देणारी नेते कमी होते आणि थोडंसं आमचे जे कार्यकर्ते होते त्यांना पाहिजे तसा त्यांना ताकद मिळत नसेल. म्हणजे उदाहरणार्थ वेगवेगळे जसं काय आपले महसूल खाता असतो, त्याच्या माध्यमातून तहसीलदार, प्रांत, कलेक्टर वगैरे असं हे काही अधिकारी असत, ह्याकडे जर कोणाचं काम असेल तर योग्यतून आमच्या नेत्यांना न्याय मिळत नसायचं. तो उदाहरण गृह खाता असो किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंट असो, त्याच्यामुळं ही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये काँग्रेस थोडीशी कमी होत होती. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला 3 वर्षापूर्वी जेव्हा माझ्याकडं काँग्रेसनी जेव्हा मला अध्यक्षपदाची माझी निवड केली, त्यावेळेला सर्वप्रथम मी जेव्हा माझी निवड केली त्यावेळेला मी 30 दिवस, उदाहरणार्थ 1 महिना या संपूर्ण जिल्ह्याचा मी दौरा केला. जे असतील नसतील आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि भेटीगाठी करत असताना जी काही पक्षांनी जे आतापर्यंत जे दिलेले जेवढे काय जे उपक्रम असतील किंवा जे काही आम्हाला जे पक्षाचा जो काही आदेश असेल तो आदेश मी 100% आम्ही पूर्ण केलेले आहे. आणि जवळपास मग ते उदाहरणार्थ बूथ प्रमुख असतील, BLA असेल, असे जे काही आम्हाला जे आतापर्यंत पक्षाने जो आदेश दिला ते आम्ही 100% त्याचा पालन केला. आणि आता मागच्या मला वाटतं 2022मध्ये जेव्हा भरमसाठ पेट्रोल डिझेलची जे वाढ होत असायची त्यावेळेला आम्ही पेट्रोल पंपावर आमचे कार्यकर्ते, सर्वच कार्यकर्ते, मग तो बदलापूर असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, उदाहरणार्थ भिवंडी असेल, मग तुमचा वांगणी पट्ट्यातला अंबरनाथ ग्रामीण असेल, अशा ठिकाणातले सर्व कार्यकर्ते आमचे जवळपास 7 दिवस एक सामूहिक सप्ताहाचा कार्यक्रम ठेवला होता आम्ही, की प्रत्येकानी प्रत्येकाच्या जिथे जिथे आपला पेट्रोल पंप असेल अशा पेट्रोल पंपाच्या ठिकाणी आपण आपल्या कार्यकर्त्यांनी राहिले पाहिजे. आणि ज्या वेळेला जो पेट्रोल टाकण्यासाठी जे पेट्रोल धारक जे आपले काही नागरिक येत असायचे तेव्हा ते पेट्रोल टाकल्यानंतर मग आम्ही त्यांची प्रतिक्रिया ऐकायचो की ही महागाईबद्दल आणि या भ्रष्टाचाराबद्दल तुम्हाला काय बोलायचे. मग ते आमचा फॉर्म असायचा, मग आम्ही ते फॉर्म काढायचो, मग त्याचं नाव टाकायची, त्याची सही घ्यायचो, त्याचा मोबाईल नंबर घ्यायचो. असं आम्ही पेट्रोल पंपावर एक खूप मोहीम सुरू केला होता आणि 50,000 फॉर्म आम्ही त्यावेळेला, म्हणजे 50,000 जे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याला आलेले सर्व नागरिकांकडनं आम्ही 50,000 फॉर्म तयार केले. आणि ते फॉर्म आदरणीय आमचे नेते, आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या शुभ हस्ते ते आम्ही सुपूर्द केले. आणि आत्तापर्यंत जो काँग्रेस मागच्या 10 वर्षे जी काँग्रेस आपल्याला आपण जी बघायचो आणि आत्ता जी काँग्रेस आपण जी बघतो, आता तुमच्या बदलापूरमध्ये तुम्ही स्वतः पत्रकार आहेत तर तुम्हालाही माहिती आहे की बदलापूरमध्ये काँग्रेस पक्षाची काय अवस्था होती आणि आत्ताची परिस्थिती काय. ही मेहनत खरी तर या 5 वर्षभरामध्ये मी स्वतः केलेली आहे आणि त्याची पोचपावती म्हणून आज कार्यकर्ते आणि आपली जनता, सर्व नागरिक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि आपल्याला मतदार आपल्याला सांगतात की साहेब, तुम्ही जे आतापर्यंत अध्यक्षपदावर बसल्यानंतर जी मेहनत केली त्या मेहनत म्हणून तुम्ही आता या भिवंडी लोकसभा मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून तुम्ही उभे राहा, आम्ही ठामपणे तुमच्या पाठीशी आहोत.
सर, निलेश सांबरे पण एक दावा करतायत की त्यांना या ठिकाणी काँग्रेस पक्षातून तिकीट देण्याचं जवळपास जाहीर झालेलं आहे, असं त्यांनी काल एक स्टेटमेंट दिली आहे सोशल मीडियावर. काय बोलाल?
बघा, निलेश सांबरे यांनी जी स्टेटमेंट दिली, निलेश सांबरेची दुसरी स्टेटमेंट अशी आहे की मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. काँग्रेस पक्षाने जर मला उमेदवारी जर नाही दिली तरी मी अपक्ष म्हणून उमेदवार राहणारच आहे, म्हणजे तो उमेदवार आहेच समजा तो.
पण ते निश्चित असं बोलले.
नाही, आता तो त्यांनी स्टेटमेंट दिली, त्यांनी बोलताना काय सांगितले की मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळणार आहे आणि मी काँग्रेस पक्षातून उमेदवार घेणार आहे.
तुम्हाला चालणार आहे का पण?
तुमचा पाठिंबा असेल त्या गोष्टीला सर, त्यांना भेटतील.
बघा, शेवटी वरिष्ठांनी जो निर्णय दिला त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा ते माझ्यासोबत आमचे अजून काही ब्लॉक अध्यक्ष आहेत, माझ्यासोबत माझ्या या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जेवढे काही जिल्हा अध्यक्ष आहे, जेवढे तालुका अध्यक्ष आहे, आम्ही त्यावेळेला तिथे बसू आणि बसल्यानंतर आम्ही निर्णय घेणार की काय करायचा किंवा नाही करायचा. पण ज्या वेळेला निलेश सांबरेंनी सांगितलं की मी काँग्रेस पक्षाचा मला उमेदवारी मिळणार आहे आणि मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवणार आहे, पण त्याने असं नाही सांगितलं की काँग्रेस पक्षामधून त्याला कोणी उमेदवारी म्हणजे आश्वासन कोणी दिले, हे तर त्यांनी सांगितले नाही की या आमच्या या नेत्यांनी मला आश्वासन दिले किंवा तमुक नेत्यांनी मला आश्वासन दिले, हे तर त्याच्या तोंडून बघितलेले नाही. पण मला आश्वासन दिलेलं आहे ना.
काय तुमचाच पक्ष आहे सर, तुमचाच पक्ष आहे, तुम्हाला काय म्हणजे तुमच्यापर्यंत आली ही गोष्ट काय निलेश सांबरेंना मिळणार तिकीट?
मी बघा, मी या जिल्ह्याचा अध्यक्ष आहे काँग्रेस पक्षाचा. जिथून मला वाटतं एक दोन वेळा निलेश सांबरेचं माझं फोनवर चर्चा झालेली आहे, पण मला वाटतं 2-2.5 वर्षे झालं ते त्याचा चेहरा कसा तोही मी अजून बघितलेला नाही. तर त्याला जर काँग्रेस पक्षाची जर उमेदवारी जर त्याला पाहिजे असेल तर त्यांनी किमान या जिल्ह्याचा अध्यक्ष कोण आहे त्याची भेट तर घ्यायला पाहिजे की बाबा मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळणार आहे, साहेब तुम्ही या काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तर शेवटी जर त्यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी जर गेली तर आम्हाला मदत करावाच लागेल. पण त्याने अजून मलाही सुद्धा सांगितलं नाही की बाबा मला उमेदवारी मिळणार आहे, तुम्ही काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही आमची येणाऱ्या कालामध्ये जे काही प्रचारधुरा असेल त्याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. ह्याच्यासाठी तो तर मला काय अजून काही मला भेटलाही नाही.
सुरेश टावरे सुद्धा दावा करतात, काय सांगाल यावर?
बघा, टावरे साहेब एक काँग्रेस पक्षाचे माजी खासदार आहेत. मागच्या वेळेला थोडं 20-22 दिवस असताना त्याला उमेदवारी ती मिळाली. उमेदवारी मिळवत असताना सुद्धा त्यांनी फाईट केली. 1.5 लाख मतांनी ते निवडून कमी पडल्यात. 1.5 लाख मतांनी कमी पडल्यात म्हणजे ते कमी नाही पडले, चांगली फाईट दिली त्यांनी. 20 दिवसात फाईट दिलेली आहे. 3,60,000पेक्षा अधिक मतं घेणं या 20 दिवसात हे खूप चांगल्या पद्धतीने टावरे साहेबांवर पण सुद्धा अत्यंत प्रेम करणारी अजून कार्यकर्ते आहेत. आणि जर उद्या टावरे साहेबांना जरी उमेदवारी जरी दिली तर ते शेवटी आमच्या काँग्रेस पक्षाचे आहेत.
म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली तरी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्यासोबत मी असणारच आहे.
एकीकडे सांबरेंना जर उमेदवारी मिळाली तर ते अपक्ष लढणार आहेत. तुम्हाला पण उमेदवारी मिळाली नाही, मित्र पक्षाला म्हणजे बाळ्यामामाला जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्यांना मदत कराल का?
अरे मला उमेदवारीच भेटणार आहे बाबा, त्याचा काय विषय आहे? मी उमेदवार काँग्रेस पक्षाचा आहे, मला उमेदवार मिळणारच आहे.
पण बाळ्यामामा
त्याच्यामुळं मी
पण 3 तारखेला त्यांना जाहीर होणार आहे, त्यांना तिकीट मिळणार आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी आम्हाला दिली आहे.
मित्र हा जाहीर होणार आहे सर.
कोणी
बाळामामांनी.
बाळ्यामामांनी मांडला जातं आणि
मित्रपक्षांकडून पण प्रस्ताव मांडला जातो.
बघा 3 तारखेला नाही, 3 तारखेला काहीच होणार नाही.
3 तारखेला जाहीर होणार आहे असं सांगितलं आहे.
त्याला स्वप्नात जर त्याला काही माहिती असेल तर मला माहिती नाही, पण 3 तारखेला हे काही होणार नाही. हे जवळपास अजून 2-3 दिवस जातील. आमचे नेत्यांनी, आम्ही दिल्लीला होतो, आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलेले आहे की अजून 3-4 दिवस या गोष्टी या लागणार आहेत आणि त्याच्यामुळं ही जागा ही काँग्रेस पक्षच लढवेल एवढंसुद्धा आम्हाला आश्वासन दिल्लीवरनं आम्हाला दिलेले आहे. आणि आम्ही आतापर्यंत ती जो पक्षासाठी जी मेहनत केली ते मेहनतीचा फल 100% मिळेल एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.